भाजपचा नवा डाव, शिंदेना शह देणार. भाजपने खेळली पुढची राजकीय खेळी. त्या खेळीचा भाजपला फायदा किती? भाजपने महाराष्ट्रातील राजकारणात एक मोठा डाव खेळत ravindra chavan यांची महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षपदी निवड केली आहे. या निवडीमागचं राजकीय गणित, मराठा समाजाला दिलेली वागणूक आणि एकनाथ शिंदेना दिलेला शह हे सगळं आज आपण या व्हिडिओत उलगडणार आहोत. ravindra chavan हे मराठा समाजाचे महत्त्वाचे नेते आहेत. भाजपने या निवडीनं मराठा समाजाला एक प्रकारचं महत्त्व दिलंय. 2019च्या निवडणुकानंतर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर भाजपला मोठा फटका बसला होता. परंतु विधानसभा निवडणुकीत मराठा समाज भाजपकडे वळल्याचं दिसलं. अशा वेळी या समाजाला आणखीन जवळ करण्यासाठी ravindra chavan यांचं नाव पुढं आलंय. तसंच ते हिंदुत्ववादी मराठा चेहरा असल्यामुळे भाजपला जात आणि धर्म यांचा प्रभावी मिलाप साधता येईल असं पक्षाचं गणित दिसतंय. ravindra chavan हे ठाणे जिल्ह्यातील प्रभावी नेते आहेत. ठाण्यातूनच एकनाथ शिंदे यांचंही नेतृत्व उभं राहिलंय. त्यामुळे चव्हाण आणि शिंदे यांच्यात राजकीय स्पर्धा आहे. कोकणात चव्हाण यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान शिंदे गटाला कडवा प्रतिकार केला होता. त्यामुळे शिंदेंना आव्हान देण्यासाठी चव्हाणांची निवड भाजपसाठी एक चतुराईचा डाव आहे. तसंच ठाणे आणि कोकणातील महानगरपालिका निवडणुका जिंकण्यासाठी चव्हाण भाजपला महत्त्वाची ताकद देऊ शकतात. ravindra chavan हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे निकटवर्ती आहेत. 2014 पासून ते फडणवीसांच्या विश्वासातील नेते म्हणून ओळखले जातात. तसंच त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पाठिंबाही आहे. संघाच्या इच्छेनुसारच त्यांची निवड झालेली असल्याचं दिसतंय. संघ, फडणवीस आणि चव्हाण हे त्रिकूट भाजपचं भविष्यातलं यश सुनिश्चित करू शकतं. ravindra chavan यांच्या निवडीमुळे भाजपनं तीन महत्त्वाचे डाव साधले आहेत. मराठा समाजाला जवळ करणं, एकनाथ शिंदेंना ठाणे कोकणात आव्हान देणं, फडणवीस आणि संघाच्या नेतृत्वाला बळ देणं. आता पाहावं लागेल की ravindra chavan कार्याध्यक्षपदी कितपत यशस्वी होतात. तुमचं यावर मत काय आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.